भगवान विष्णूच्या 10 अवतारांपैकी एक अवतार होता भगवान श्रीकृष्णांचा. असं मानलं जातं की भगवान श्रीकृष्ण भगवान विष्णूंच्या पूर्ण अवतार होते आणि पृथ्वीवर अधर्माचा नाश करण्यासाठी प्रगट झाले होते. तुम्हाला माहीत आहे का भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू कसा झाला होता? कोणी भगवान श्रीकृष्णांचा अंतिम संस्कार केला होता आणि अंतिम संस्कारामध्ये भगवान श्रीकृष्णांचं कोणतं अंग असं होतं जे जळालं नव्हतं आणि ते आजसुद्धा पृथ्वीवर आहे? भगवान श्रीकृष्ण ज्याने हत्यार न उचलता Mahabharat आच्या परिणामांना पांडवांच्या बाजूने केले होते, ज्यांनी कुरुक्षेत्र भूमीमध्ये अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश दिला होता. कलियुगामध्ये त्याला वाचवल्यानंतरच माणसाचा उद्धार शक्य आहे. Mahabharat युद्धामध्ये राजा धृतराष्ट्र आणि गांधारीचे दुर्योधनासहित 100 मुलं लढता लढता मृत्यू पावले होते आणि कौरव वंशाचा नाश झाला होता. युद्ध संपल्यानंतर गांधारी त्यांचे 100 मृत्यू पावलेल्या मुलांना पाहून विलाप करत होती. भगवान श्रीकृष्ण त्या दुःखाच्या वेळी गांधारीच्या समोर गेले. गांधारी श्रीकृष्णांना पाहून खूप क्रोधित झाली आणि म्हणाली की माझ्या मुलांच्या मृत्यूचे कारण तुम्हीच आहे. जर तुमची इच्छा असती तर हे युद्ध टळले असते, पण तुम्ही असे केले नाही. तुमच्या या कामाला मी कधीही माफ करणार नाही. आणि गांधारीने भगवान श्रीकृष्णांना शाप दिला की जर मी मनापासून भगवान विष्णूंची आराधना केली असेल तर आणि माझा पतिधर्म पूर्ण रूपाने निभावला असेल तर जसा माझ्या वंशाचा एकमेकांमध्ये लढून नाश झाला तसंच तुमच्या वंशाचा नाश एकमेकांबरोबर लढत लढत होईल आणि Dwarka नगरी तुमच्यासमोर समुद्रामध्ये बुडून नष्ट होईल. भगवान श्रीकृष्णांना हे माहीत होते की त्यांची जाण्याची वेळ जवळ आली आहे. मग त्यांनी गांधारीला नमस्कार करून ते Dwarka ला आले. गांधारी भगवान नारायणाची भक्त होती, तर आपल्या भक्ताच्या तोंडातून निघालेल्या शापाला पूर्ण करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी यदुवंशीयांची बुद्धी भ्रष्ट केली. Mahabharat युद्धाच्या 36 वर्षानंतर विश्वामित्र, असित, दुर्वासा, नारद इतके मोठे मोठे ऋषी Dwarka जवळ पिंढार क्षेत्रामध्ये निवास करण्यासाठी आले. एक दिवस काही आघाव Yaduvanshi कुमार त्यांच्याजवळ खेळता खेळता गेले आणि सांभाला गर्भवती स्त्रीच्या रूपात सजवून घेऊन गेले आणि म्हणू लागले की हे ऋषीगण, तुमच्या सगळ्यांचे ज्ञान अमोघ आहे आणि अगाध आहे. हिला पुत्रप्राप्तीची खूप लालसा आहे, तेव्हा कृपया तुम्ही हे सांगण्याचे कष्ट करा की हिच्या पोटामध्ये मुलगा आहे की मुलगी आहे. ऋषीगण महाज्ञानी होते आणि त्या मुलांच्या मनातील इच्छा जाणून क्रोधित होऊन म्हणाले, हे मूर्ख मुलांनो, तुम्ही केलेले हे कर्म माफ करण्यासारखे नाही. सांबाला जे तुम्ही बनावटी गर्भवती स्त्री म्हणून बनवून आणले आहे, आता हिच्या गर्भातून एक असे मुसळ जन्म घेईल जे तुमच्या संपूर्ण कुळाचा नाश करेल. मंडळी, Sambh हा श्रीकृष्णांचा मुलगा होता. ऋषीमुनींचा शाप ऐकून Yaduvanshi कुमार घाबरले आणि जसे त्यांनी सांबाचे पोट उघडून पाहिले, त्यामध्ये खरोखरच लोखंडाची मुसळ होती. हे पाहून सगळे कुमार पस्तावले आणि मुसळ घेऊन राजा उग्रसेन समोर ठेवली आणि घडलेली सगळी हकीकत सांगितली. त्यांचे चेहरे फिके पडले होते आणि सभेमध्ये बसलेले सगळे लोक हे ऐकून घाबरले होते, कारण त्यांना माहीत होते की ब्राह्मणाने दिलेला शाप कधीही खाली जात नाही. राजा उग्रसेनने त्या मुसळचा चुराचुरा केला. तो चुरा आणि उरलेल्या तुकड्यांना समुद्रामध्ये फेकून दिले. लोखंडाच्या तुकड्यांना एका माशाने खाल्ले आणि चुरा लाटांबरोबर वाहत येऊन समुद्रकिनारी आला आणि त्यापासून गवत उगवले. एका मासे पकडणाऱ्याने त्या माशाला पकडले. तिच्या पोटामध्ये लोखंडाचा तुकडा होता. जेव्हा त्याला तो लोखंडाचा तुकडा मिळाला, त्याने त्याला आपल्या बाणाच्या समोर लावले. तिकडे भगवान श्रीकृष्णाने यदुवंशीचा नाश करण्याच्या हेतूने त्यांची बुद्धी भ्रष्ट केली आणि त्यांनी मारिक नावाच्या मदिरेत सेवन केलं. त्यामुळे यदुवंशीयांची बुद्धी भ्रष्ट झाली आणि ते एकमेकांबरोबरच लढू लागले. लढाईने केव्हा युद्धाचे रूप घेतले कोणाला कळलेच नाही. Yaduvanshi एकमेकांना मारू लागले आणि जेव्हा बाण संपले, धनुष्य आणि सगळे अस्त्रशस्त्र तुटले, त्यांनी तेथील गवत उपटायला सुरुवात केली. हे तेच गवत होते जे ऋषीमुनींनी दिलेल्या शापामुळे उत्पन्न झालेल्या मुसळाच्या चूर्णाचे होते. गवत यदुवंशींच्या हातामध्ये आल्याबरोबर ते वज्रासमोर कठोर हत्यार बनले. यदुवंशींनी त्याच गवताने एकमेकांचा नाश केला. हे पाहून बलरामाने समुद्र तटावरच ध्यान लावले आणि त्यांच्या मनुष्य शरीराचा त्याग केला. यदुवंशींचा विनाश आणि बलरामाचा शरीर त्याग केल्यानंतर भगवान श्रीकृष्ण चतुर्भुज रूपामध्ये पिंपळाच्या झाडाखाली बसले. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण त्यांच्या उजव्या पायावर डावा पाय ठेवून बसले होते. श्रीकृष्णांचा तळवा कमळाच्या फुलाप्रमाणे चमकत होता. एका शिकाराने त्या चमकाला हरणाचा डोळा समजून आपला बाण बाहेर काढला. तो तोच बाण होता ज्याच्यासमोर मुसळाचा शिल्लक राहिलेला लोखंडाचा तुकडा लागला होता. शिकाराने बाण चालवला आणि तो भगवान श्रीकृष्णाच्या पायाला जाऊन लागला. जेव्हा त्याने पाहिले की त्याचा बाण चतुर्भुज भगवान श्रीकृष्णांच्या पायाला लागला, तेव्हा तो विलाप करू लागला आणि भगवान श्रीकृष्णांना म्हणाला, हे प्रभू, मी खूप मोठा पापी आहे. मी निर्दोष हरिणांना मारणारा दुष्ट आहे. कृपया तुम्ही आत्ताच मला तुमच्या हाताने मारून टाका, म्हणजे मी कधीही कोणाचा जीव घेणार नाही. असे बोलून तो खूप रडू लागला. भगवान श्रीकृष्ण त्याला म्हणाले की तू थोडेसुद्धा दुःख करू नको, यामध्ये तुझा काहीही दोष नाही. ही तर नियती आहे. त्रेतायुगामध्ये तू बाली होता आणि मी राम अवतार घेतला होता.
मी तुला धोक्याने बाण मारला होता, त्यामुळे या जन्मामध्ये तुझा बाण मला धोक्यामुळे लागला. भगवान श्रीकृष्ण एवढे बोलून त्यांच्या लोकात त्यांनी प्रस्थान केले. भगवान श्रीकृष्णांनी प्रस्थान केल्याबरोबर समुद्रामध्ये Dwarka नगरी पूर्णपणे बुडाली. काही कथा अशा सुद्धा आहेत ज्यांच्यानुसार भगवान श्रीकृष्णांचा अंतिम संस्कार पांडवांनी केला होता, पण भागवत महापुराणानुसार अशी कोणतीही कथा नाही. त्या लोकांच्या कथेनुसार जेव्हा पांडवांद्वारे भगवान श्रीकृष्णाचा अंतिम संस्कार झाला होता तेव्हा त्यांचे सगळे शरीर जळाले होते, पण त्यांचे हृदय नव्हते जळाले. तेव्हा पांडवांनी त्याच्या हृदयाला पाण्यामध्ये प्रवाहित केले होते. नंतर श्रीकृष्णाचे हृदय राजा इंद्रियमला मिळाले होते. राजा भगवान जगन्नाथाचे परमभक्त होते, त्यामुळे त्यांनी ते हृदय भगवान जगन्नाथ यांच्या मूर्तीमध्ये स्थापित केले आणि असे मानले जाते की आजही भगवान जगन्नाथाच्या मूर्तीमध्ये ते हृदय स्थापित आहे. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका.